यशस्वी आणि यशस्वी ना एक बहिणी आहे, ते ना चिटिंग करून आलेली. कशी चिटिंग माहिती का?
हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी निघालेले आहे बाहेर आणि संध्याकाळची वेळ आहे, 7 वाजलेले आहेत आणि आम्ही जाणार आहे बाहेर, कारण मला उद्या गुढीपाडव्यासाठी थोडीफार शॉपिंग करायची आहे आणि थोडाफार भाजीपाला पण संपलेला आहे, त्यामुळे तो पण घेऊन यायचा आहे. गाठी वगैरे पण आणायची आहे, थोडेसे फ्रूट आणायचे आहेत. बरेच दिवस झालं परीला फ्रूट आणले नव्हते, म्हटलं फ्रूट पण घेऊन यावे, तर त्यासाठी मी बाहेर जाणार आहे. तर बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. मी पटकन आवरले 2 मिनिटामध्ये, कारण परत पुन्हा 9 वाजता पाणी येतं, कारण आमच्याकडे पाणी जातं आहे सध्या. सकाळी 10-11 वाजता, 10, 9, 10, 9पर्यंतच पाणी राहते सकाळचं. सकाळी 5ला पाणी सोडलं, 5 साडेपाचला पाणी सोडलं की 9पर्यंत राहतं. त्याच्यानंतर मग ते पाणी, त्याच्यानंतर पाणी जातं आणि दिवसभर काय पाणी नसतं, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो आहे आता सध्या. आणि उन्हाळ्यामुळे बोरला पाणी कमी पडलं आहे, त्यामुळे पाणी पण जपूनच वापरायला लागते. आणि आता संध्याकाळी पुन्हा 9ला पाणी येईल, त्याच्या पुढे मग परत कामं चालू होतात. त्याच्या अगोदर म्हटलं जाऊन यावं, म्हणून मग मी आता निघाले आहे. तिथे गेल्यानंतर काही शूट घेता आलं तर घेईल, नाही तर डायरेक्ट घरी आल्यावर काय काय आणलं आहे ते मी तुम्हाला दाखवेल. आणि हो, उद्याच्याला आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. आणि आपला ब्लॉग हा उद्याच येणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदरच गुढीपाडव्याच्या मी शुभेच्छा देते. तुमचं हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्याचं जावो, हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर चला मग जाऊन येतो आम्ही आता. तर मी भाजीला गेले होते त्यावेळेस बाजारात गेल्या गेल्या मला पहिल्यांदा फ्रेश फुलं दिसली. इथं गुलाबाची फुले होती आणि ऑस्टरची पण फुले होती.
हे बघ ना रोज किती फ्रेश.
खरंच खूप छान छान होती फुले. इथं हार पण होते आणि गाठी पण होत्या, त्याच्यामुळे सगळंच एका जागेवर होतं. पानं होती आणि नारळ वगैरे सगळं मिळत होतं, त्याच्यामुळे मी तिथूनच घेतलं आणि पुढे निघालो मग आम्ही.
बाळागाडी काय घ्यायचं, काय फ्रूट घ्यायचं तुला?
मँगो आणि तिथं बघू दे.
ॲपल.
ॲपल
इथं पण गाठी आहेत बघ, किती कलरच्या आहेत.
सोचू दे.
तर इथे एक फळावाले भैया असतात, त्यांच्याकडे खूप छान प्रकारचे फ्रूट असतात. तर मी कलिंगड घेतलं आणि त्याच्यानंतर ॲपल पण घेतले आणि मग नंतर आम्ही घरी आलो.
तर आत्ताच मी घरी आले आणि आता मी काय काय आणले ते मी तुम्हाला दाखवते. जास्त काही शॉपिंग नाही आहे, आपल्याला डेली लागतं तेच आहे. जरा किचनमध्ये थोडंसं लाईटचा इफेक्ट कमी आहे, त्यामुळे समजून घ्या.
तर भाजीपाला आणि काही फ्रूट वगैरे आम्ही आणले. तर मी आता ह्याच्यापासूनच सुरुवात करते. तर हा रिअल फ्रूट ज्यूस आणला आहे आम्ही मँगोचा. तर परीला प्यायचा होता आणि मला पण खूप आवडतो. उन्हाळ्यामुळे चांगला आहे थंड, त्याच्यामुळे मग म्हटलं की हाच घ्या, भरपूर दिवस पण जातो. तर हे एक आणले. परीला कॅडबरी खूप दिवसापासून खायची, खूप दिवसापासून कॅडबरी खायची होती, त्यामुळे ड्रायफ्रूटची कॅडबरी तिच्यासाठी घेतली आहे. उद्या गुढीसाठी नारळ घेतला इथं आणि ह्याच्यामध्ये फुलं आहेत, कारण गुढीला हार करावा लागतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये फुलं आहेत आणि ह्याच्यामध्ये गाठी आहे. गाठी खरं तर मला घरी बनवायची होती, पण तितकासा वेळ मिळाला नाही. तर इथं कैरी पण आणली आहे एक. कैरी पण आता उन्हाळ्यामध्ये चांगली असते, त्यामुळे ती आणली. आणि काकडी एकच टाकली परीने, काकडी घ्यायचीच विसरले मी. इथं बटाटा आणलाय, लसूण आणलाय. लसूण इतका महाग आहे ना, पण घरचा लसूण संपलाय, त्याच्यामुळे मग आणावं लागला मला, कारण लसूण इमर्जन्सी आहे आणि उद्याच्या नंतर कटाची आमटी करायची म्हटल्यावर लसूण लागतोच आपल्याला, त्यामुळे लसूण आणलाय. आलं आणलंय, भेंडी आत्पावच आणली परीच्या डब्यापुरती, कढीपत्ता आणलाय, कोथिंबीर आणली, तिथे मेथीची गड्डी आणली एक. मेथी पण खूप महाग आहे, पण मी रेग्युलर त्या ताईकडे घेते, त्याच्यामुळे तिने मला जरा स्वस्तात दिली. आणि कलिंगड आणलं इथं. कलिंगड हे एवढंसं कलिंगड 60 रुपयाला आहे, किती महाग कलिंगड आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कलिंगड 60 रुपयाला एवढं एवढंसं कलिंगड. ॲपल आणले, ॲपल पण मी अर्धा किलो आणले, जास्त नाही आणले, कारण जवळच भेटतात इथं, त्याच्यामुळे मग म्हटलं नको एकदमच आणायला. वांगी फ्रेश भेटली मला, वांगी पण खूप छान भेटली, एकदम ताजी आहेत, त्यामुळे वांगी पण आणलेत. वांगी अर्धा किलो आणलेत आणि मिरच्या आणल्यात, मिरच्या खूप लागतात सुकी भाजी बनवायची म्हणजे की. गवार पण आणलेले आहे. एवढंच आणले, जास्त काही आणलेलं नाही आहे. तर आता मगाशी मी सगळा भाजीपाला व्यवस्थित ठेवला आणि त्यानंतर थोड्याफार काही वस्तू आणल्या होत्या त्या पण व्यवस्थित ठेवल्या मी फ्रीजमध्ये. ज्यूस वगैरे आणलं होतं, फ्रूट आणले होते, ते मी दाखवलंच तुम्हाला, ते व्यवस्थित ठेवलं. आणि आता पाणी आलं होतं 9 वाजता, त्याच्यामुळे मी भांडी बरीच पडली होती दुपारपासून आज, कारण पाणी जास्त नव्हतं शिल्लक, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो आहे पाणी नसल्यामुळे. तर ती पहिली भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर पीठ मळलं आणि पीठ मळल्याच्या नंतर आता मी मेथीची भाजी निवडते आहे, कारण ही मेथीची भाजी करायची आहे आज मला. मेथीची भाजी मी घेऊन आले, तर म्हटलं मेथीची भाजी बनवावी, खूप दिवस झालं मेथीची भाजी खाल्ली नाही, तर बनवते, कारण मेथीची भाजी खूप महाग आहे, नव्हती घ्यायची पण घेतली मी. मलाच पर्सनली खूप आवडते मेथीची भाजी, त्याच्यामुळे.
आणि आल्यानंतर मला ना थोडीशी कणकणी आल्यासारखं वाटायला लागलं, त्याच्यामुळे मग मी श्रग घातले, तुम्ही पाहिलं असेल. तर आता एवढी भाजी नीट करते आणि भाजी बनवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक रेसिपी दाखवायची आहे मला. तर मला जवसाची चटणी बनवायची आहे, तर मी जवसाची चटणी कशी बनवते हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर आता मी भाजी निवडून घेते, स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला जवसाची चटणी मी कशी बनवते याची रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका, कारण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते आणि खूप वेळ लागतो मला व्हिडिओ बनवायला, कारण आपण कोणत्या ना कोणत्या आशेनेच व्हिडिओ बनवत असतो आणि तसंच माझं आहे. त्यामुळे मला तुमच्या साथीची खरंच खूप गरज आहे आता सध्या. तर आता भाजी निवडते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला रेसिपी दिसेल. उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यामुळे उद्या लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून मग सकाळची जी काही सगळी कामं असतात, मॉर्निंग रुटीन जे असतं ते सगळं मॉर्निंग रुटीन करून 12च्या आतमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक पण झाला पाहिजे आणि गुढीला नैवेद्य पण दाखवला गेला पाहिजे. त्याच्यामुळे मला सकाळी लवकरच उठावं लागणार आहे. उद्याचं तुम्हाला दिसेलच रुटीन, कारण उद्याचा व्हिडिओ परवा येईल आणि आजचा जो मी आत्ता व्हिडिओ करते तो व्हिडिओ उद्या येईल, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर व्हिडिओ बघत राहा.
तर आता मी जवसाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं लोखंडाची कढई ठेवलेली आहे तापायला आणि त्यानंतर इथं मी जवस घेतलेला आहे. हे गावाकडून आलेले जवस आहेत आणि खरंच खूप छान आहेत, एकदम गावरान जवस आहे शेतामधले आमच्या. आणि त्याच्यामुळे मग म्हटलं की ह्याची चटणी बनवावी आणि त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण जवसाची चटणी, कारळ्याची चटणी, शेंगदाण्याची चटण्या ह्या चटण्या फार सुंदर लागतात. त्याच्यामुळे मी असं अधूनमधून बनवत असते, पण जास्त करून आमच्याकडे कारळ्याची चटणी आणि ही जवसाची चटणी जास्त खाल्ली जाते. तर आता मी जवस घेतलेला आहे, जवळजवळ हे पावशेरच्या वरती जवस आहे, म्हणजे अर्धा किलोला थोडंसं कमी आहे. तर हे गावाकडून आलं होतं, मला वाटतं अर्धा किलोच्या थोडं जास्त होतं, पण मी एकदा चटणी बनवलेली, त्याचा व्हिडिओ काय मी काढलाच नव्हता. तर आज म्हटलं तुम्हाला ह्याचा व्हिडिओ द्यावा. तर आता हे जवस मी आहे ना ह्या लोखंडी कढईमध्ये भाजून घेणार आहे. जास्त पण भाजणार नाही आहे, फक्त असं आंबाळ वंबाळ म्हणतात ना तसं भाजून घेणार आहे. आणि चला मी दाखवते तुम्हाला.
जास्त जवस भाजताना जास्त जाळायचं नाही, नाहीतर मग जवसाची चटणी कडू कडू लागते आणि चांगली लागत नाही. तर असं सतत आपण आहे ना हलवत राहायचं, म्हणजे जवस छान सगळं भाजलं जातं. आणि एकदम बारीक गॅसवरती आपण जवस भाजून घ्यायचा आहे. फुल गॅसवर भाजला की कुठे भाजतो कुठे नाही भाजतो, त्याच्यामुळे मग बारीक गॅसवर सतत हलवत भाजल्याने ना सगळीकडून व्यवस्थित भाजतो पण आणि छान होतो. तर आता जवस भाजलाय कसा हे जर ओळखायचं असेल ना तर जवस आहे ना असा टम्म फुगतो तेव्हा आपण म्हणायचं की जवस छान भाजला गेला आहे. तर आता हे छान जवस मी भाजून घेते. तर आता आहे ना परीने माझ्याकडून उलथणं घेतलंय आणि आता ती भाजत बसली, म्हणली मम्मी मी भाजते. भीती वाटते भाजायची, पण तिला लय हौस आहे स्वयंपाक करायची. चपाती बनवताना पण ती सारखी म्हणत असते मम्मी मला चपाती बनवू दे, मग तिला शेवटची चपाती बनवायला देते मी. काय म्हणत होती परी स्कूलचं बाळा?
हा अगं फोर्थ स्टँडर्ड मधली मुले मुले आहे ना, हा ते ना चटका बसतो ना त्याच्यापेक्षा जास्त मार भेटतो. सांगू का की ना तेव्हा ना टीचर मारतात ना फोर्थ स्टँडर्ड मधल्या, तेव्हा ना पुन्हा थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ मध्ये आवाज जातो, एवढे जोरात मारतात.
मग ते स्टडी
वर्ष टीचर लय जोरात मारतात फोर्थ स्टँडर्डचे.
अभ्यास व्यवस्थित करत नसतील, टंगळमंगळ करत असतील.
नाही तरी मिळतो मार्क, अभ्यास एवढा चांगला केला तरी.
होय
मग पूर्ण लाल लाल सुजून जातो ना.
होय का? आणि आज काय केलं एका मुलीने ते पण सांग की स्कूलमध्ये.
मग हा मी तर विसरलीच सांगायची. काय झालं ना परीक्षा चालू.
थांब थांब, एक मिनिट एक मिनिट, आपण जवस. तर तुम्हाला आवाज येतोय का? जवस चट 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 आवाज येतोय. तर असा चांगला आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे जवस छान असे फुगतात ना तोपर्यंत जवस भाजून घ्यायचे. हां, तू काय म्हटली?
हा परीक्षा इंग्लिशची परीक्षा होती ना लास्टची, तेव्हा ना यशस्वी आणि यशस्वी ना एक बहिणी आहे, ते ना चिटिंग करून आले. कशी चिटिंग माहिती का? त्यांनी ना पॅड होता, एक साईडला ब्राऊन कलर होता, एक साईडला पेपर सारखा कलर होता, त्याच्यावर आपण लिहू शकतो. त्यांनी सगळे आन्सर नेले, यशस्वी आणि यशस्वीनी सगळे आन्सर नेले, साईडला आन्सर राहिले, 2-3 क्वेश्चन्स राहिले. मग तेव्हा वर्ष टीचरनी बघितलं आणि ना <laughs> खाली खाली नेलं प्रिन्सिपल मॅमकडे.
म्हणजे चिटिंग केली होती त्यांनी पॅडवरती?
हा प्रिन्सिपल मॅमकडे नेलं, एवढं मारलं.
बापरे,
मग परत कंप्लीट.
असं नाही, अशी चिटिंग नाही करायची कधी बरं का.
हा
आणि हे पण नाही करायचं, काय बोलतात त्याला, कॉपी पण कधी करायची नाही.
मी तर करत नाही ना.
त्यासाठी घरात अभ्यास चांगला करायचा. अभ्यास चांगला केला की कॉपी करायची गरज पडत नाही. असं करायचं नाही बिलकुल हा कधी.
हो पण हा पण यशस्वी आणि यशस्वीची मम्मी एकच आहे ना.
त्यांनी ना स्वतः लिहून दिलं.
बापरे, बघा मम्म्या, आजकालच्या मम्म्या <laughs> स्वतः लिहून देतात, कॉपी करून देतात मुलींना. हे कितपत योग्य आहे? मुलींना आलं पाहिजे ना, आपल्या सगळं चांगल्या गोष्टी आल्या पाहिजे. असं चांगलं नाही आहे कॉपी वगैरे करणं. असं करायचं नाही परी कधी.
मी करतच नाही.
हां, माझी परी हुशार आहे तशी. मग मम्मीने कॅडबरी गिफ्ट दिली, कसं वाटलं तुला आज?
खूपच छान वाटलं आणि कॅडबरी एकदम मस्त होती.
छान होती ना? तर आता जवस पण छान भाजत आलेलं आहे, स्मेल पण खूप छान येतोय. आणि अजून थोडं 3-4 मिनिटे अजून छान भाजते आणि त्यानंतर काढून घेऊया आपण थंड व्हायला. तर थंड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर ही चटणी बनवण्यासाठी इथं मी लसूण सोलून घेतला आहे. लसूण जवळजवळ 10-12 पाकळ्या घेणार आहे मी, एवढा जास्त लसूण घेणार नाही, भरपूर होईल हा, 10-12च घेणार आहे. आणि त्यामध्ये लाल चटणी घेणार आहे मी घरची. तर ते मिक्स करून ही चटणी बनवणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला. तर आता हे जवस गरम असताना कधीच बारीक करायचं नाही मिक्सरमध्ये, कारण काय होतं, ह्या जवसाचा असा गोळा बनतो, एकदम चिकट गोळा. त्याच्यामुळे ना गरम असताना कधीच बारीक करायचं नाही, थंड होऊन देणार ह्याला फॅनखाली ठेवणार आहे आता मी. आणि त्यानंतर मग 5-10 मिनिटांनी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तर आता इथं मेथीची भाजी पण झालेली आहे आणि इथं चपात्या पण रेडी आहेत. आता आम्ही जेवण करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला जवसाच्या चटणीची रेसिपी दाखवते. तर आता जवस थंड झालेला आहे आणि आता हे जवस मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, ह्याची पूड करून घेणार आहे. चला तर मग. तर आता मिक्सरमध्ये मी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये मी ही चटणी बनवून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये मी निम्मं जवस टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी लसणाच्या 3-4 पाकळ्या पण टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये ही घरी बनवलेला मसाला, म्हणजे मी बनवलेला मसाला आहे. हवं तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा मसालासुद्धा वापरू शकता, पण मी हा मसाला वापरणार आहे कारण ह्याची टेस्ट आहे ना खरंच खूप भारी आहे. एकदम थोड्या क्वांटिटीमध्येच मसाला टाकला आहे आणि ह्याच्यामध्येच मी मीठ पण टाकणार आहे. तर आता त्याच्यामध्ये मी मीठ पण टाकून घेणार आहे.
मीठ मी हा पाव चमचा मीठ टाकलेला आहे आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेते. तर आता इथे जवसाची चटणी कुटून रेडी आहे. तर अशा प्रकारे जवसाची चटणी मी कुटून घेतली आहे. तुम्हाला जेवढ्या बारीक क्वांटिटीमध्ये हवी असेल तेवढी तुम्ही करू शकता, पण मी इतकीच बारीक ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे जवसाची चटणी नक्की करून बघा, खरंच खूप छान आणि टेस्टी होते. तर आता ही जवसाची चटणी मी ह्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि ही राहिलेली पण आता मी करून घेते. तर कशी वाटली तुम्हाला ही जवसाची चटणी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशा प्रकारे सगळी चटणी बनवून झालेली आहे आणि अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. तर मी फ्रीजमध्ये सगळा भाजीपाला व्यवस्थित ठेवला होता. मगाशी मेथीची भाजी पण निवडून मी भाजी केली. आता ही कोथिंबीर पण मला व्यवस्थित नीट करून फ्रीजमध्ये ठेवायची. तर आता माझं बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे. कोथिंबीर निसायची होती ती पण मी निसून घेतली आहे आणि सगळं आवरले, किचनमधलं सगळं आवरलं, फक्त भांडी राहिलेत कारण पाणी गेले त्याच्यामुळे मला आज भांडी ठेवावी लागली, नाही तर संध्याकाळची मी कधीच भांडी ठेवत नाही. काही नाही, जेवणाचे 2-3 ताटं आहेत तेवढीच भांडी आहेत फक्त. ते पण पाणी भरून ठेवलेलं आहे मी, बघूया घासली तर घासेल, नाही तर मग सकाळी पाणी आल्यानंतर. पण आता सध्या मी स्क्रब करणार आहे चेहऱ्यासाठी, कारण उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा म्हटलं की बायकांची खूप सारी लगबग चालू असते आणि उद्याच्याला तर घाई गडबडीमध्ये आपल्याला वेळ पण जास्त इतका मिळत नाही, कारण सकाळच्या वेळेला आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचा असतो, गुढी उभारायची तयारीसुद्धा करायची असते, त्यामुळे आपल्याला इतका जास्त वेळ मिळत नाही. त्यामुळे मग मी आत्ताच चेहऱ्याला स्क्रब करून घेणार आहे, बाकी काही यूज करणार नाही आहे, फक्त स्क्रब करणार आहे आणि फेस पॅक लावणार आहे, एवढंच करणार आहे, जास्त काहीही करणार नाही आहे, कारण आता वेळ पण खूप झाला आहे, 11 वाजलेले आहेत रात्रीचे. तर आता स्क्रब लावून नंतर मग मी फेस पॅक करून झोपून जाणार आहे. तर आता मी स्क्रब करते. तर हे मी हिमालयाचं प्युरिफाईंग नीम फेस स्क्रब घेतलेलं आहे आणि हे माझ्या चेहऱ्यासाठी ना खरंच खूप छान प्रकारे सूट झाले, त्यामुळे हेच मी वापरते. तर हे मी आत्ता 8 दिवसापूर्वी हे फोडलं होतं, पण हे ह्याचं जे समोरच्या साईडने मी कापलं होतं ना, तर ते व्यवस्थित छान चिकट टेपने चिटकून पुन्हा व्यवस्थित ठेवलं होतं, म्हणजे स्क्रब सुकणार पण नाही आणि व्यवस्थित राहील यासाठी. तर ह्याने काय होतं ना, आपले जे ब्लॅक हेड असतात, व्हाईट हेड असतात ना, ते खूप छान प्रकारे रिमूव्ह होतात आणि आपल्याला क्लिअर स्किन मिळते, त्याच्यामुळे मला हे फार आवडतं. तर आता मी आणि हा थोडासा फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ होईल, जास्त इतका वेळ लावणार नाही आहे मी आज, कारण मी खूप वेळा तुम्हाला घरच्या घरी क्लिन्झिंग कसं करायचं किंवा मग स्क्रब कसं करायचं, फेशियल कसं करायचं ह्याचे भरपूर सारे व्हिडिओज मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, पण आज मी थोडंसं फास्ट करते.
स्क्रब तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता किंवा जास्तीत जास्त 2 वेळा. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्त वेळा स्क्रब करू नका, नाहीतर चेहऱ्याला खूप सारे प्रॉब्लेम्स होतात. ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे ना त्यांच्या स्किनला तर खरंच खूप प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे जास्त पण आहे ना तुम्ही स्क्रब करू नका. आठवड्यातून 2 वेळा केलं तर फार आहे ते. त्यामुळे तर मी आठवड्यातून 2 वेळा करते. तर आता मी चेहरा पाण्याने वॉश करून आले आणि त्यानंतर आता मी फेस पॅक लावणार आहे चेहऱ्यासाठी. हे गुड वाईब्सचं detan glow face mask आहे आणि हे खूप छान आहे. हे मी खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पहिला चेहरा मी पेट ड्राय करून घेते, जास्त चेहऱ्याला घासाघीस नाही करायची. तर आता हे डिरेक्टली लगेच मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेणार आहे. तर पूर्ण चेहऱ्याला मी फेस पॅक लावून घेतलेला आहे आणि चेहरा आपल्याला जास्त सुकू द्यायचा नाही आहे, फक्त थोडासा नॉर्मली हलकासा सुकू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे फेस पॅक धुवून टाकायचं आहे. खूप छान ग्लो येतो चेहऱ्यावरती, छान दिसतो चेहरा, त्याच्यामुळे हेच वापरते मी जास्तीत जास्त करून. आणि मी खूप छान छान व्हिडिओ बनवते, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नक्की जाऊन बघा आणि आवडले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट मला खरंच खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टशिवाय काहीही शक्य नाही आहे, त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट मला हवा आहे. आणि आता सध्या तर तुम्ही खूप छान प्रकारे मला सपोर्ट करताय, त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे की तुमचा असा सपोर्ट मला मिळतो आहे आणि सबस्क्रायबर पण खूप छान प्रकारे वाढत आहेत माझे. तर अशीच तुमची साथ राहू द्या. आणि नवीन वर्षाचा शेवट होत आहे आज, मराठी नवीन वर्षाचा, त्याच्यामुळे जे काही म्हणजे आपल्या मनामध्ये ज्या काही गोष्टी असतात ना, त्या गोष्टी ज्या निगेटिव्ह गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून पॉझिटिव्ह गोष्टी घेऊनच आपण पुढच्या वर्षामध्ये पदार्पण करायचं असतं आणि पुढच्या वर्षाचं स्वागत करायचं असतं. तर असंच आहे माझं पण. तर छान प्रकारे फेस पॅक लावून झाला आहे आणि आता हा छान असा 5 ते 10 मिनिट, 10 मिनिट पण लागत नाही, 5 मिनिट फक्त पेट ड्राय व्हायला लागतात. तर त्याच्यानंतर मी धुवून टाकणार आहे. आणि खूप छान फेस पॅक आहे हा. स्मेल तर काय सांगू तुम्हाला, खरंच खूप भारी येतो. आणि ह्याच्यामध्ये ना पॅराबेन्स नाही आहे, मिनरल ऑइल नाही आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे हे आपल्या स्किनसाठी. आणि हे पॉवर ऑफ सिरमचं सुद्धा काम करतं आपल्या स्किनसाठी आणि खूप छान आहे हे. मला खूप पर्सनली हे आवडतं आणि माझ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दिसलेलं असेल, कारण चेहऱ्यावरती खरंच खूप छान इफेक्ट जाणवतो, आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि सगळं जे काही टॅन आलेलं असेल ना ते सगळं हटवण्याला मदत करते. कारण आता उन्हाळा खूप आहे, उन्हाळ्यामध्ये आपलं खूप सारं बाहेर फिरणं होतं, जाणं होतं आणि त्याच्यामुळे आपला चेहरा खूप टॅन होतो. आणि हे सगळं टॅन घालवण्यासाठी हे गुड वाईब्सचं उपटन फेस मास्क खरंच खूप उपयोगी आहे. तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि खूप छान आहे हे. तर आता 5 मिनिटानंतर मी माझा चेहरा प्लेन पाण्याने वॉश करणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता छान हे पेट ड्राय झालेलं आहे आणि आता मी एका सॉफ्ट रुमालाने फेस पॅक माझं पुसून घेणार आहे. तुम्ही हवं तर पाण्याने पुसला तरीसुद्धा चालतो. तर छान चेहरा मी पुसून घेतला आणि तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतोय चेहरा. चेहऱ्यावरती लगेच ग्लो येतो आणि चेहरा पण आपला खूप छान दिसायला लागतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा आपला चेहरा खूप छान दिसतो. जो कोणता मेकअप करेल ना आपण, तर त्यावेळेस आपला मेकअप खूप छान बसला जातो. तर यासाठी आदल्या दिवशी स्किन प्रिपरेशन करणं गरजेचं असतं, स्किन केअर करणं गरजेचं असतं. तर मी असं सणावाराच्या आदल्या दिवशी माझ्या स्किनला प्रिपेअर करत असते, तेव्हा कुठे छान स्किन दिसते. आणि हे प्रत्येकीने केलंच पाहिजे, प्रत्येकीने आपल्या स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढला पाहिजे असं मला वाटतं, तेव्हा कुठे आपली स्किन छान दिसते. तर आता झालेलं आहे फेस पॅक आणि स्क्रब करून. आज ह्या दोनच स्टेप्स केलेल्या आहेत मी, कारण 2-3 दिवस झालं मी माझ्या चेहऱ्यावरती क्लिन्झिंग केलं होतं, तर त्यामुळे मी आता फक्त स्क्रब आणि फेस पॅक लावलेला आहे. त्यामुळे चेहरा किती छान दिसतोय तुम्ही पाहू शकताय. तर झालेलं आहे आपलं स्किन केअर. तर आता परीचे पाय खूप दुखत आहेत, त्याच्यामुळे तिचे पाय मला दाबायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपला ब्लॉग एंड होईल. तर कसं वाटलं तुम्हाला हे 2 स्टेपवालं स्किन केअर, आवडलं का? आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा.
परीचे पाय 8 ते 15 दिवसापासून आहे ना खूप दुखत आहे, त्याच्यामुळे तिचे पाय मला सारखेच दाबावे लागतात. आणि असंही मध्ये आधी मी तिचे पाय दाबत असते, तेल मॉलिश करून देत असते, कारण आहे ना लहान मुलांचे पाय पण दुखतात. स्कूलमध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज पण करायला लावतात, त्याच्यामुळे सुद्धा दुखत असतात. आणि घरी आल्यानंतर मग रात्रीची तिला झोपसुद्धा लागत नाही, तेव्हा मग तिला तेलाने मॉलिश करावी लागते. तर आज पण असंच झालं होतं, तिचा पाय एक खूप दुखत होता, त्याच्यामुळे मला तिचा पाय दाबावा लागला आणि असंच सतत तिचा पाय दाबावा लागतो मला आणि तेव्हा तिला बरं वाटतं. तर अशी लहान मुलांची आपल्याला काळजी घ्यावीच लागते आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं की मग आपल्याला समजत नाही, आपण आपल्याच कामामध्ये व्यस्त असले की त्यांच्याकडे लक्षसुद्धा जात नाही. पण मी माझ्या मुलीकडे आवर्जून लक्ष देते, कारण ना ती खूप नाजूक आहे आणि तिला ना थोडं जरी लागलं किंवा कोणी काय बोललं ना तरी तिला सहन होत नाही आणि लगेच असं म्हणजे खूप नाजूक आहे ती, त्याच्यामुळे तिची खूप काळजी घ्यायला लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.